जय जय रामकृष्ण हरी. आज चैत्र वद्य एकादशी, शके 1944. गेल्या काही दिवसांपासून प्रति एकादशीस संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या हरिपाठावरती सुबोध अशी निरूपणमाला आपण श्रीगुरुदत्तधाम या यूट्यूब चॅनलवरून ऐकत होतो. आजपासून प्रति एकादशीस हीच हरिपाठ निरूपणमाला माऊलींच्याच काळात समकालीन असलेले नामनिष्ठ सगुणोपासक आद्य कीर्तन प्रवर्तक संतश्रेष्ठ नामदेव महाराज यांच्या हरिपाठावरील सुबोध अशी निरूपणमालेनं हीच निरूपणमाला आपण पुढे नेत आहोत. नामदेव महाराजांचा हरिपाठ माऊलींच्या हरिपाठा इतका वारकरी संप्रदायामध्ये जरी प्रचलित नसला तरी देखील आज संत साहित्यामध्ये अभ्यासकांच्या मते नामदेवरायांच्या हरिपाठातील एकूण 34 अभंग उपलब्ध आहेत. जगद्गुरु भगवान दत्तात्रय आणि श्रीगुरु स्वामी महाराजांच्या प्रेरणेनं अखंड चालू असलेली ही हरिपाठ निरूपणमाला आजपासून आपण नामदेवरायांच्या हरिपाठातील अभंग निरूपणानं प्रारंभित करीत आहोत. या हरिपाठ निरूपणमालेला सुरुवात करण्यापूर्वी सर्वप्रथम क्षणभर नामदेवरायांचं आपण स्मरण करूया आणि आजच्या निरूपणाला प्रारंभ करूया. जयाच्या करी श्री विठू घास घेई, हरी कीर्तनी नाचता दंग होई, स्वये पायरीसी सुखे घे विसावा, नमस्कार माझा तया नामदेवा. नामदेवरायांच्या हरिपाठामध्ये पहिलाच जो निरूपणाचा अभंग आहे त्या अभंगामध्ये नामदेवराय असं म्हणतात, नामाचा महिमा कोण करी सीमा, जपावे श्रीरामा एका भावे.
न लगती स्तोत्रे नाना मंत्रे यंत्रे वर्णिजे बा वक्त्रे श्रीराम नाम. अनंत पुण्यराशी घडे ज्या प्राण्याशी तरीच मुखासी नाम येत. नामा म्हणे नाम महाजप परम तो देह उत्तम मृत्युलोकी. न लगती स्तोत्रे नाना मंत्रे यंत्रे वर्णिजे बा वक्त्रे श्रीराम नाम. नामदेवरायांच्या हरिपाठामध्ये आपल्याला जे अभंग अभ्यासायचे आहेत त्यामध्ये बहुतांश अभंग हे नाममहात्म्य वर्णन करणारे आहेत. त्यामध्ये रामनामाचं महत्त्व विशद करणारा हा नामदेवरायांच्या हरिपाठातला पहिला अभंग आहे. वास्तविक नामदेवराय हे विठ्ठल भक्त, पांडुरंगाचे भक्त, एकनिष्ठ भक्त म्हणून प्रचलित आहेत. परंतु नामदेवरायांचा जो अवतार झाला त्या अवताराची पार्श्वभूमी जर पाहिली तर आपल्या असं लक्षात येईल की नामदेवराय स्वतः साक्षाशी देतात की चौयुगांचा भक्त नामा उभा कीर्तनी. कृतयुग, त्रेतायुग, द्वापरयुग आणि कलियुग या चारही युगांमध्ये नामदेवराय भगवंताने जेव्हा जेव्हा अवतार घेतला त्या त्यावेळी भगवंताच्या सोबत उपस्थित होते. आणि त्यातला एक महत्त्वाचा अवतार म्हणजे रामावतार. या रामावतारामध्ये कपिश्रेष्ठ अंगदाच्या भूमिकेमध्ये, कपिश्रेष्ठ अंगदांच्या भूमिकेमध्ये, अंगदांच्या अवतारामध्ये नामदेवराय रामावतारामध्ये उपस्थित होते. रामराज्याचे, रामकार्याचे साक्षीदार होते. आणि कदाचित तीच साक्ष, त्याच गोष्टीची आठवण ठेवून इथे हरिपाठाची सुरुवात करताना नामदेवराय रामनामाचं महत्त्व सांगतात. ते म्हणतात, रामनामाचा महिमा किंवा भगवान नामाचा महिमा याला कुठलाही प्रकारचा अंत, पार, लेखा, परिसीमा नाही. त्यामुळं कितीही नाममहात्म्य वर्णन केलं तरी ते तोकडं आहे. आणि नाममहात्म्य वर्णन करत जर बसलं तर नामस्मरण एकीकडे राहून जाईल, एवढं थोर नाममहात्म्य आहे. त्यात रामनामाचं महात्म्य तर अत्यंत मोठं आहे. कल्याणानां निधानम कलिमलमथनम पावनम पावनानाम पाथेयम यन्मुक्षो सपदि परपदप्राप्तये प्रस्थितस्य.
विश्रामस्थानमेकं कविवरवचसां जीवनं सज्जनानां धर्मद्रुमस्य बीजं प्रभवतु भवतां भूतये रामनाम असं सुभाषितकारांनी अनेक पैलूंनी रामनामाचं महात्म्य वर्णन केलेलं आहे. त्यामुळं त्याची चर्चा करत बसण्यापेक्षा थेट जपावे श्रीरामा एका भावे. मग राम म्हणा, कुणी कृष्ण म्हणा, कुणी हरी म्हणा, एका भावानं या रामनामाचं गायन, रामनामाचं स्मरण पण केलं पाहिजे असं नामदेवराय इथं आपल्याला सांगतात. ते म्हणतात, न लगती स्तोत्रे नाना मंत्रे यंत्रे वर्णिजे बा वक्त्रे श्रीरामनाम. भक्तिपथावरती चालत असताना अनेक प्रकारची यंत्र, मंत्र, तंत्र, साधनं उपलब्ध आहेत, परंतु त्यांच्या नादी न लागता किंवा त्यांच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या ज्या काही वाटा आहेत त्या न धुंडाळता वर्णिजे बा वक्त्रे श्रीरामनाम अत्यंत सोपं असलेलं आहे. तर मंत्र पुष्कळ, काय करावे सुमंत्र ते राहो. मोरोपंतांनी असं एक ठिकाणी वर्णन केलंय. ते म्हणतात पुष्कळ मंत्र आहेत, आहेत मंत्र पुष्कळ, काय करावे, त्यांचं काय करायचंय, सुमंत्र ते राहो, ते कितीही चांगले असले तरी ते राहू द्या. मग मंत्रात मंत्र एकची किंवा मंत्रात मंत्र उत्तम श्रीपासून जात वर्ण 13 हो, ज्यामध्ये श्री या अक्षरापासून 13 वर्ण आलेले असा श्रीराम जय राम जय जय राम हा एकमात्र मंत्र उत्तम आहे. सर्व मंत्रांचा जो राजा आहे, मंत्रराज ज्याला म्हणावं असं रामनाम आहे. त्यामुळं इतर स्तोत्र, इतर यंत्र, इतर मंत्र यांच्या नादी न लागता आपण थेट रामरायाचं स्मरण करावं. अनंत पुण्यराशी घडे ज्या प्राण्याशी तरीच मुखासी नाम येत. नामदेवराय पुढं असं म्हणतात की नामाचा महिमा जरी अपरंपार असला आणि मंत्रात मंत्र उत्तम असलेला जरी श्रीराम जय राम जय जय राम हा सोपा मंत्र असला तरी सुद्धा इतकं असूनही जर आपल्याकडे काही पुण्यसंचय पूर्वजन्मीचा असेल, जन्मोजन्मीचा असेल तरच आपल्या मुखी रामरायाचं नाव येईल. अनंत पुण्यराशी घडे ज्या प्राण्यासी तरीच मुखासी नाम येत. भगवंताचं नाम घेतल्यानंतर पुण्य जोडेल असं ज्ञानेश्वर महाराज आपल्याला सांगतात. पुण्याची गणना कोण करी, परंतु हेच साचत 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 आलेलं पुण्य बहुता सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, हेच साचलेलं पुण्य आज त्याचा विड्रॉल या निमित्तानं होतो आणि मुखी भगवंताचं नाव येतं, रामाचं नाव येतं, तरीच मुखासी नाम येतं. नामदेवराय शेवटी असं म्हणतात, नामा म्हणे नाम महाजप परम, तो देह उत्तम मृत्युलोकी. इथे रामनामाच्या एका विशिष्ट जपाचा उल्लेख आलाय. नामदेवराय म्हणतात, नामा म्हणे नाम, हे जे रामनाम आहे किंवा हे जे भगवन नाम आहे, महाजप परम, इथे फार महत्वाचा उल्लेख आहे. तो देह उत्तम मृत्युलोकी, जो देह या रामनामाचा महाजप करतो तो उत्तम आहे. आता महाजप म्हणजे काय? तुम्ही आम्ही जप करतो, हातामध्ये माळ घेतो, श्रीराम जय राम जय जय राम किंवा इतर कुठल्या इष्ट देवतेचा मंत्र, गुरु महाराजांनी दिलेला मंत्र याचा आपण जप करतो. परंतु या जपाचे अनेक प्रकार आहेत. आपण थोडासा शास्त्राचा जर अभ्यास केला तर आपल्या लक्षात येईल की जपाचे एकूण 15 प्रकार आहेत. त्यामध्ये नित्य जप आहे, नैमित्तिक, काम्य जप, निषिद्ध जप, प्रायश्चित्त जप, चल जप, अचल जप, वाचिक जप, उपांशु जप, भ्रमर जप, मानस जप, अखंड जप, अजपा जप, प्रदक्षिणा जप आणि महाजप असे 15 जपाचे प्रकार आहेत. आता हे जपाचे एक एक प्रकार जर आपण सांगत बसलो तर आपल्याला खूप वेळ वाढेल आपला, परंतु यामध्ये सगळ्यात शेवटचा आणि सगळ्यात उच्चतम असा जो जप आहे तो आहे महाजप. आणि या महाजपाचा अर्थ असा होतो की फक्त रामरायाच्या नामाचं स्मरण करायचं नाही, तर त्याच्या गुणांचं देखील स्मरण करायचं, त्याचं चरित्र आपण अवलोकन करायचं आणि त्या चरित्राचं केवळ अवलोकन गुणगान न करता ते गुण अंगी आत्मसात करून भगवान श्रीराम ज्या पद्धतीनं मर्यादा पुरुषोत्तम होते, भगवान श्रीराम ज्याप्रमाणे आदर्श वत त्यांचं एक असं जीवन होतं, एक आदर्श राजा होते, एक आदर्श पुत्र होते, एक आदर्श पती होते, एक आदर्श भ्राता होते, एक आदर्श स्वामी होते. या पद्धतीनं आदर्शवत जीवन रामरायांचं जे होतं त्या पद्धतीनं त्यांच्यातला दास म्हणे रघुनाथाचा गुण घ्यावा. समर्थ रामदास स्वामी असं म्हणतात की माझ्या रामरायाचा एखादा तरी गुण अंगी आत्मसात करावा. या पद्धतीनं भगवंताचा एकेका जन्मात एक एक गुण अंगीकृत करून, भगवंताच्या मध्ये अनंत गुण आहेत, त्या पद्धतीनं आपल्याला अनंत वेळा जन्माला यावं लागतं. एक एक वेळा एक एक रघुनाथाचा गुण जर आपण आत्मसात केला आणि भगवन नामाचं अनुसंधान अखंडित ठेवलं तर तो खऱ्या अर्थानं महाजप ठरतो. नामदेवराय याच महाजपाचा उल्लेख इथे करतायत. नामदेवराय म्हणतात, हा नामजप परम आहे. परम आहे म्हणजे सर्वोच्च आहे. तो देह उत्तम मृत्युलोकी, आणि हा सर्वोच्च जप जर आपण अंगीकृत केला तर तो देह सुद्धा वास्तविक देह नाशिवंत आहे, परंतु तो देह उत्तम म्हणून गणला जातो. अशा पद्धतीनं नामदेवरायांनी या हरिपाठाच्या पहिल्या अभंगामध्ये रामनामाचं महत्त्व तर सांगितलं सांगितलं, परंतु त्याचबरोबर जाता जाता आपल्याला केवळ नामजप न करता त्या नामजपाच्या महाजपापर्यंत कसं पोचता येईल याचं रहस्य आपल्याला सांगितलेलं आहे. पुढच्या एकादशीला अशाच पद्धतीनं नामदेवरायांच्या हरिपाठाच्या पुढच्या अभंगाचं निरूपण आपण सर्वजण ऐकणार आहोत. माझी सर्व श्रोतृवर्गाला विनंती आहे की आपण या आधी झालेल्या हरिपाठ निरूपणामधील ज्ञानेश्वर माऊलींच्या एकूण 28 अभंगाचं निरूपण याच चॅनलच्या माध्यमातून ऐकू शकता. त्याचबरोबर प्रति एकादशीस नामदेवरायांच्या हरिपाठाचं सुबोध असं निरूपण या चॅनलच्या माध्यमातून आपण ऐकू शकता. आपण यासाठी या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करावं आणि भगवंताचं अखंड नामचिंतन करावं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.